आता गुळाच्या पाण्याने पीठ मळून घेणार आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. गुळाच्या किंवा साखरेच्याही कडाकण्या केल्या जातात. मी गुळाच्या करत असते. खूप जास्त तेल नाही टाकायचे, नाहीतर त्या सॉफ्ट होतील आणि धाग्यांमध्ये राहणार नाही. छान कडक पीठ मळून तयार झालेलं आहे. 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत मी पुरींचं पीठ मळून घेणार आहे. 2 मोठ्या वाट्या पीठ, 1 चमचा मीठ, 2 ते 3 चमचे अंदाजाने मी बारीक रवा टाकते. छोटा 1 चमचा तेल टाकते. रवा, पीठ, मीठ आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पीठ कडक असं पीठ मळून घेणार आहे. ह्या मी फुलोऱ्यासाठी पुऱ्या तळून बांधून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण फुलोऱ्याला लावणार आहोत. नैवेद्यासाठी.